नमस्कार मित्रांनो, मी mk karale. साताऱ्याचा खासदार कोण आणि कोणाला येणार दिल्लीवरनं फोन असं म्हणत या व्हिडिओला सुरुवात करू. एकंदरीत जेव्हा सातारा लोकसभा निवडणुकीची ज्या ज्या काही चर्चा होत होत्या त्यामध्ये श्रीनिवास पाटील यांचं नाव या ठिकाणी समोर येत होतं किंवा ही जी काही निवडणूक आहे या लढतीमध्ये, या राजकीय लढतीमध्ये एकीकडं श्रीनिवास पाटील आणि दुसरीकडं उदयनराजे भोसले यांच्यामध्ये एक चुरशीची लढत होऊ शकते वगैरे असं सगळ्या काही गोष्टी चालू होत्या किंवा या सगळ्या चर्चा राजकीय क्षेत्रातील या चर्चा चालू होत्या. पण मात्र जेव्हा श्रीनिवास पाटील यांच्या काही म्हणजे आरोग्याविषयक काही गोष्टींमुळे त्यांनी निवडणुकीमध्ये त्यांचा सहभाग या ठिकाणी त्यांनी केला नाही किंवा ते आता सध्या सहभागी नाहीयेत. तर त्याचबरोबर त्यावेळेस जो काही पाऊस पडला तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 2019चा जो काही राजकीय क्षेत्रातील काही घडामोडी घडल्या साताऱ्यामध्ये, तेव्हा जो काही पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये शरद पवार यांनी भिजत भाषण केलं. ती सभा पूर्ण त्यांनी पूर्ण केल्यानंतर जो काही परिणाम आहेत त्या सभेचे, ते परिणाम आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कशा प्रकारे पडले किंवा त्या परिणामाचा जो काही फायदा आहे तो या ठिकाणी श्रीनिवास पाटील यांना झाला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अशा प्रकारची किंवा अशा स्वरूपाची परिस्थिती सध्या तरी आपल्याला काही पाहायला मिळत नाही, कारण की सध्याचे उमेदवार जे आहेत ते शशिकांत शिंदे आणि त्याचबरोबर सर्वांच्या म्हणजे परिचयाचे किंवा लोकप्रिय उमेदवार म्हणू शकतो आपण ते उदयनराजे भोसले. तर या दोन्ही जे काही आपण उमेदवार पाहिले तर यामध्ये शशिकांत शिंदे हे जे माथाडी कामगार नेते, त्याचबरोबर त्यांनी जलसंपदा मंत्री सुद्धा हे जलसंपदा मंत्री सुद्धा ते होऊन गेले. तर एकंदरीत त्यांची जी काही सातारा लोकसभेमध्ये जी काही पकड असेल ती चांगली असू शकते. पण त्याचबरोबर उदयनराजे भोसले यांची लोकप्रियता खूप आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचे चाहते किंवा त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर उदयनराजे भोसले त्याचबरोबर शिवेंद्रराजे भोसले असतील, हे सर्व या ठिकाणी एकत्र आले. तर राजकीय दृष्ट्या जर आपण असं एक विचार केला की साताऱ्यामध्ये जर खासदार कोण होऊ शकतं तर एकंदरीत कुठेतरी एक म्हणजे असं म्हणू शकतो की श्रीनिवास पाटील आणि उदयनराजे भोसले यांच्यामध्ये जी काही लढत होणार होती त्या प्रकारची लढत होईल का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर शशिकांत शिंदे जे आहेत ते या ठिकाणी त्यांची कितपत ताकद किंवा त्यांचे जे काही कॉन्टॅक्ट असतील, जे काही संपर्क असतील त्या संपर्काचा किंवा त्यांचा जो काही मानणारा वर्ग आहे त्या सगळ्या गोष्टींचा उदयनराजे भोसले यांच्यावरती काही परिणाम होईल का, हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. एकंदरीत आपण पाहायला गेलं तर या निवडणुकीमध्ये सातारा लोकसभा निवडणूक जी आहे यामध्ये उदयनराजे भोसले यांचा पलडा भारी असू शकतो का? कारण की सोशल मीडियावरती तशा काही चर्चा चालू आहेत किंवा लोकांमध्ये ह्या सगळ्या अशा चर्चा चालू आहेत की उदयनराजे भोसले या ठिकाणी निवडून येऊ शकतात. पण कसं आहे की वेळोवेळी काही होऊ शकतं, कारण की तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की जो काही पाऊस पडला आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जो काही पाऊस पडला आणि त्यानंतर जो काही राजकीय क्षेत्रातील काही एक वेगळं वळण या ठिकाणी साताऱ्यामध्ये ते काही मत जे काही आपल्याला पाहायला मिळालं किंवा एक वेगळ्या प्रकारचं जे काही चित्र निर्माण झालं, तर या सगळ्या गोष्टींना आपण जज नाही करू शकत, पण एक अंदाज लावू शकतो की असं काही होऊ शकतं का की शशिकांत शिंदे जे शशिकांत शिंदेंनी असं काहीतरी एक काय म्हणू शकतो की अशी काही मॅजिक करून तर या ठिकाणी पुन्हा एकदा साताऱ्यामध्ये ते निवडून येऊ शकतात का, हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. तर त्याचबरोबर उदयनराजेंचा जो काही करिश्मा आहे, उदयनराजेंची जी काही प्रसिद्धी आहे किंवा उदयनराजेंनी जे काही कामं केलेत त्या सगळ्या गोष्टीला अनुसरून किंवा त्या सगळ्या गोष्टींना डोळ्यासमोर धरून मतदार जो आहे तो पुन्हा एकदा उदयनराजे यांना या ठिकाणी खासदार बनवेल का? तर या सगळ्या गोष्टी एकंदरीत आपण जर पाहायला गेल्या तर सातारा लोकसभेच्या निवडणुकीबद्दल जर एक विचार केला तर या ठिकाणी काही थोडीफार काही होईना पण या ठिकाणी एक थोडीशी चुरस आपल्याला पाहायला नक्कीच मिळणार आहे. कारण की श्रीनिवास पाटील जरी या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष सहभागी नसले तरी मात्र ते अप्रत्यक्ष या ठिकाणी काम करतील किंवा करू शकतात आणि याचा जो काही फायदा आहे तो कशा प्रकारे या ठिकाणी शशिकांत शिंदे यांना होईल हेही बघणं तेवढंच गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकंदरीत जर लोकसभा जी काही साताऱ्याची लोकसभेचा जर विचार केला तर एकीकडे शशिकांत शिंदे जे माथाडी कामगार नेते आणि दुसरीकडं सगळ्यांचे लोकप्रिय उदयनराजे भोसले, तर या दोन्ही उमेदवारापैकी कोणता असा उमेदवार आहे की तो या ठिकाणी लोकसभेमध्ये निवडून येऊ शकतो, हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि त्याचबरोबर जाता जाता एवढंच म्हणेन की साताऱ्याचा खासदार कोण आणि कोणाला येणार दिल्लीवरनं फोन, एवढं म्हणून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.